मंडळी, जर तुम्ही किड्स वेअरचा बिझनेस करत असाल तर त्यामध्ये थोडंसं आता लग्नाच्या सीझन प्रमाणे कलेक्शन त्यामध्ये ऍड करा. म्हणजे जर तुमचं दुकान असेल तर दुकानात नुसते डेलीचे जे कपडे आपण ठेवतो ते नाही चालणार, कारण आता पुढे येणार आहे लग्नाचा सीझन. त्या लग्नाच्या सीझन मध्ये प्रत्येक व्हरायटी जास्तीत जास्त विकली जाते आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला मार्जिन मिळत असते. तसंच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आली आहे किड्स वेअरचा कलेक्शन, जे लग्नाच्या हिशोबाने जास्त तुमचा सेल वाढवणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. तुमच्यासाठी मी आज तसंच कलेक्शन घेऊन आली आहे जे तुम्ही लग्नात चांगला चांगला सेल आपल्या दुकानाचा वाढवू शकता. त्यामध्ये पहिलं कलेक्शन आपण बघूया बॉईज मध्ये. खूप छानपैकी तुम्हाला जे आहे पॅटर्न्स तुम्ही बघू शकता. वेस्टर्न वेअर मध्ये खूप सुंदर म्हणजे कलेक्शन असं आहे की ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे कुर्ता आणि त्यासोबत तुम्हाला असं पैजामाचा कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला अशी मोत्याचं हार मिळून जाणार आहे. आणि हे कसे असतात ना, लग्नाच्या हिशोबाने खूप जास्त विकले जातात, कारण की लग्नामध्ये लोक डेली वेअरचे कपडे नाही घालत, तर त्या हिशोबाने हे जे कलेक्शन आहे यांची जास्त विक्री होत आहे. आणि लोकांनी कसं आहे, दिवाळीनंतर लग्नाचा सीझन स्टार्ट झाला म्हणजे की लोक शॉपिंग करणं स्टार्ट करतात. त्यामध्ये हे तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, यामध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे सेट घेणं कंपल्सरी आहे. नंतर आपण बघूया खूप सुंदर जे आहे तुम्हाला खूप छानपैकी ब्लेझर आहे, कोटी आहे, पूर्ण यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला प्लेन कोटी मिळणार आहे आणि यावर जे आहे काम केलेले तुम्हाला ब्लेझर मिळणार आहे. हे पण तुम्हाला 4-6-8 चं सेट असतं, त्याच पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन परचेस करायचं असतं. नेक्स्ट आपण बघूया खूप सुंदर लाईट पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला जे आहे ब्लेझर आणि त्यामध्ये तुम्हाला कोटीचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन मोठ्यांचे जेवढे महाग मिळतात ना, पण त्याच्यापेक्षाही स्वस्त दरामध्ये तुम्हाला या ठिकाणी किड्स ही सुंदर कलेक्शन मिळून जाणार आहे. त्यामध्ये आपण एक बघूया डेली वेअरच्या हिशोबाने तुम्हाला हे सुंदर जे सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला जे आहे किड्सचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता, कोणाला गिफ्ट करायचं असेल तर बेस्ट आहे, क्वालिटी पण छान आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर यावर जे आहे बनवलेली प्रिंट आणि सेम तुम्हाला या पद्धतीने या बंच मध्ये दोन पीस येणार आहेत, म्हणजे हा एक कलर आणि हा एक कलर. तर तुम्हाला असे मी मगाशी तुम्हाला हा कलर दाखवला, तुम्ही बघू शकता सेम टू सेम तुम्हाला हा कलर मिळणार आहे. सेम जसं कॅटलॉग मध्ये असतं मंडळी तसंच तुम्हाला अजमेरा फॅशन सेम पीस देत असतं. असं नाहीये की तुम्ही जर ऑनलाईन मागवत असाल तर ऑनलाईन मध्ये बघितलं काय व्हिडिओ कॉल मध्ये आणि आम्हाला मिळालं काय, तर तसं बिलकुल नाही होत. तुम्ही बिनधास्तपणे पर्चेसिंग करू शकता ऑनलाईन मध्ये. जसं तुम्ही बघू शकता फॅन्सी फ्रॉक पॅटर्न मध्ये खूप छानपैकी तुम्हाला हे फ्रॉक मिळून जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं जे आहे पेपर मिरर वर्क मिळून जाणार आहे. नेटचा खूप छानपैकी तुम्हाला हा फ्रॉक मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, फ्लेअर पण छानपैकी येणार आहे, इनर दिलेला आहे आणि त्यामध्ये आणि मेन तर म्हणजे परिपूर्ण काळजी घेतली जाते की लहान मुलांना काही इश्यू नको व्हायला. म्हणजे कपड्यांमध्ये जसं इचिंग होतं किंवा ॲलर्जी होते अशा प्रकारचे लहान मुलांमध्ये खूप, कारण की त्यांची जी स्किन असते खूप सेन्सिटिव्ह असते, मग त्यांना कसं जी ॲलर्जी होते ना तर ते ह्या कपड्यांनी अजिबात होत नाही, कारण खूप सॉफ्ट आणि छान कपडा तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. त्याप्रमाणे तुम्हाला डेलीचं सुद्धा तुम्ही फ्रॉक जर पर्चेसिंग करत असाल तर हे सर्व फ्रॉकचे पॅटर्न खूप छान आहे, ज्यामध्ये खादी कॉटनचा पण तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता खादी कॉटनचा आहे, खूपच सॉफ्ट आणि सुंदर, ज्यामध्ये तुम्हाला अटॅच असं जे आहे वरती श्रग पॅटर्नचं दिलेलं आहे.
आणि हे कलेक्शन असे आहे की तुम्हाला चांगली मार्जिन सुद्धा देणार आहे, तुमचे कस्टमर वाढवणार आहे. ज्यामध्ये तुम्ही हे बघू शकता खूप फॅन्सी आहे, मल्टी कलर यावर तुम्हाला श्रग पॅटर्न मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे. आणि हेच कलेक्शन जे आहे वेडिंग मध्ये जास्तीत जास्त सेल होणार आहे, कारण की लग्नाच्या हिशोबाने सर्वजण पर्चेसिंग करत असतात. जर आपलं राहिलं चालेल, पण आपला मुलगा किंवा मुलीचं राहायला नको. ज्यानंतर आपण लास्ट आणि सर्वात बेस्ट जे कॉन्सेप्ट आहे ते बघणार आहोत, कुर्ता पायजामा आणि पूर्ण तुम्हाला याच्यामध्ये सेटअप मिळून जाणार आहे. पॅकेजिंग बेस्ट आहे, क्वालिटी बेस्ट आहे आणि व्हरायटी सुद्धा तुम्हाला कॉन्सेप्ट सोबत मिळणार आहे. जर तुम्ही बिझनेस करण्याचा विचार करत असाल तर वेडिंग स्पेशल कलेक्शन तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ होता. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.